घरचा वैद्य मराठी ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडी आपलं सगळ्याचं स्वागत करत आहे. तुम्ही कसं काय तिकडे मित्रांनो? मी तर इकडे एकदम आनंदात आहे. आज तुम्हाला एक मी रामबाण औषध सांगत आहे. एखाद्या माणसाला घुरे फेफरे येतात, मग त्या माणसाला काही कळत नाही, पाणी पैसे गेलं कसे पैसे गेल्यानंतर तर काय करायचं, ही बघा वनस्पतीची ओळख करून घ्या. हिला पांढरी रुई म्हणतात. असे हिला फुलं असे येतात, हो का, बघून घ्या. आपल्याला ह्या पांढऱ्या रुईकडे जाऊन काय करायचं, पांढऱ्या रुईकड जाऊन हे जे पांढऱ्या रुईची आपल्याला काय करायचं, एक मुळी आणायची. चांगल्या नक्षत्रावर एक मुळीचा तुकडा आणून स्वच्छ देऊन वरची साल काढून त्याला काय करायचं, आपली बकरी असते, शेळी असते, शेळीच्या ग गवतरामध्ये थोडी उगळायची आणि दोन थेंब नाकपुडीत टाकायचे. तर लगट असं सात दिवस करा, एक एक दोन दोन थेंब नाकात टाका. असं प्रत्येक महिन्याचं काही महिने करा. तुमचा जे काय गुरं फेफऱ्याचा आजार आहे, झटक्याचा आजार आहे, ते काही महिन्यातच निघून जाईल आणि परत त्या माणसाला गुरं फेफरे येणार बी नाही. हे गुरे फेफरेचे आजार बऱ्याच माणसाला आहे. तर ह्याचा उपाय काय करायचा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सांगतो. गुरं फेफरे येणाऱ्या माणसाला जर येत असेल तर काय करायचं, ह्या पांढऱ्या रुईची मुळी आणायची, मुळी आणायची आणि आपल्या शिळीचं गोमतर घ्यायचं. बकरी शिळी गोमतर आणलं, ताजं भेटलं तर ताजं घ्या, नाही तर एकदाच आणून ठेवा. ह्या पांढऱ्या रुईची मुळी जी आणली त्या गोमतरामध्ये उघडायची, पातळ करायची आणि त्याला झोपवून दोन दोन तीन तीन थेंब प्रत्येक नाकपुडीत टाकायची. नाकल्यानंतर नाकात टाकल्यानंतर काय होईल, थोडे असे गुदगुल्या होत्या, अगर काय थोडं जरा शिंका येत्याल. शिंका आल्यानंतर घाबरायचे नाही, काय त्याचा काय साईड इफेक्ट काही होत नाही. गुदगुद करते, शिंका येत्यात आणि शिंका आल्यानंतर जे काय तुमचे काय रक्तवाहिन्या मेंदूच्या काही जी बंद आहेत ती चालू व्हायला तसं ते थोडं त शिंका येतात. असं काय थोडं कोणाला शिंका येतात, कोणाला गुदगुद करी लागेल, कोणाला थोडं पण डोकं दुखत, असे काही थोडंफार त्रास होईल आणि तुमचा घुऱ्या फेफऱ्याचा ही आजार मुळापासून निघून बी जाईल. एकदा तुम्ही टाकायला चालू केलं तर परत तुम्हाला घुरं फेफरं हे कधी येणारच नाही. ही शंभर टक्के गोष्ट खरी. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि प्रत्येक औषध करताना कुठल्या तरी जाणकार वैद्याच्या सल्ल्यानं औषध करा. रामकृष्ण हरी माऊली.